मी डॉक्टर श्रीकांत जाधव कुंडल तालुकापूर् जिल्हा सांगली तर पहिल्या स्टार्टला आम्ही असा निर्णय घेतला की एकाने कॅन आपण स्वच्छ करून घ्यायचे आणि त्याच्यावर स्टिक स्प्रे द्यायचा आणि आम्ही तो निर्णय पटकन घेतला आणि तो अंमलात पण आणला साधारणपणे एक चाळीस ते पन्नास कॅन आम्ही चार एकरमध्ये लावले तर त्याच्यावर आम्ही स्टिकविंग स्प्रे दिला आणि आता आपण एक जेव्हा पाहतो आहे की ह्याच्यावर सारे स्टिक आ, कीटक चिकटलेले आहेत बघा पांढरी मासे असू दे मासे असू दे चिंत असू देत ढास असू देत सारेच्या सारे ह्याला चिकटलेले आहेत आणि आपण बघू शकताय आहे की ह्याच्यामध्ये जे चिकट ट्रॅप असतात किंवा मी लाईट ट्रॅपसुद्धा लाईट ट्रॅपलासुद्धा मी इथं लावले बागेमध्ये माझ्या खरबोजाच्या प्लॉटवर पण लाईट ट्रॅपपेक्षा सुद्धा स्टिकविनचा रिजल्ट अतिशय सुंदर आला सुंदर म्हणजे अफलातून रिझल्ट आला आणि ह्याच्यामुळं माझ्या बरेच कीटकनाशकांच्या फवारण्या वाचल्या बरेच म्हणजे प्रत्येक वेळी थ्रीप्स किंवा आज स्टे हे पांढरी माशी ह्याच्यासाठी ज्या आपल्याला फवारण्या लागत होत्या त्या आपल्या पूर्ण फवारण्या थांबल्या आणि जवळजवळ कीटकनाशकांच्या फवारणीमध्ये कीटकनाशक पुन्हा बुरशीनाशक ह्याच्या फवारणीमध्ये आपल्या साधारणपणे सत्तर ची जाली। ते पंच्याहत्तर टक्केची बचत झाली आणि हे स्टिकविन एवढंच काम केलं की प्रत्येक कीटकाला त्याने आकर्षित करून त्याला चिकटून बसले त्याच्यामुळे हे असंही आपण असं जर टांगून ठेवलं तर ह्या पद्धतीने ह्याचे रिझल्ट फार सुंदर आले आणि ह्या पद्धतीनं आपण हे करायला काय अडचण नाही आहे